आज रहाणे ॲग्रो ग्रुपचा चौथा वर्धापन दिनानिमित्त त्यांना रहाणे साहेबांना मी शुभेच्छा देतो. मी सुरुवातीला यूट्यूबवरती यांना पाहिलं होतं. त्याच्यानंतर मग मी यांना फोन केला. मी म्हटलं की त्यांनी सांगितले मला माहिती, पण मी माझा लई चौकशीबाज स्वभाव असल्यामुळं दुसऱ्या दिवशी गाडी काढून इथं आलो. साहेबांची डाळिंब शेती बघितली. साहेबांची डाळिंब शेती बघितल्यावर मी एवढा प्रभावित झालो की त्यांच्याकडे त्यावेळेला 7 वर्षापूर्वीची झाडं होती, पण त्यांच्या बागेत एकही मर नव्हती. एक सुद्धा झाड मेलेलं नव्हतं. अगदी 1000 झाडात एक सुद्धा झाड मेलेलं नव्हतं. त्यांची ती डाळिंब शेती बघूनच मी एवढा प्रभावित झालो. त्यांच्याकडे त्यावेळेला ऑफिस पण नव्हतं. तिथं आम्ही लिंबाच्या झाडाखाली बसूनच त्यांनी आमचा पाहुणचार केला, आम्हाला शेंगा चहा सगळे हे केलं. नंतर त्यांच्या आम्ही औषधांचं ते म्हणजे मी त्यांच्याकडून अजून एकदाही ऑनलाईन औषध मागवलं नाही. मला ज्या वेळेला वाटतं त्यावेळेला मी गाडी घेतो, डायरेक्ट इथे येतो. वर्षातून दोनदा येतो, इथून डायरेक्ट गाडी भरून औषधं नेतो. 6 महिने मला पुरतील एवढी. पण मी त्यांच्या डाळिंबाचा अनुभव म्हणजे औषधांचा अनुभव डाळिंबासाठी घेतला. माझ्याकडे ड्रॅगन फ्रूटची शेती आहे. गेल्या वर्षी त्याला पण मी औषधं वापरली. मिरची असू द्या, तरकारी असू द्या, टोमॅटो असू द्या, एवढे अप्रतिम रिझल्ट आहेत. माझ्यानंतर मी आमच्या टिळेकरवाडीतल्या गावात किंवा तिथल्या तालुक्यात खूप शेतकऱ्यांना रहाणे साहेबांच्या औषधाविषयी माहिती दिली. आणि बरेचसे शेतकरी डायरेक्ट ऑनलाईन मागवतात किंवा इकडे येतात. तर मला शेतकऱ्यांना हेच सांगायचं की ह्या साहेब आहेत ना, हाडाचे शेतकरी आहेत हे त्यावेळेला कळलं, पण एक हाडाचा उद्योगपती आज त्यांनी त्यांची कंपनी एवढी त्यांची भरभराट हे बघून आहे ना, खरंच म्हणजे एक हाडाचा उद्योगपती कसा असावा हे त्यांच्याकडून शिकण्यासारखे. त्यांचा आज चौथा वर्धापन दिन झालाय. असेच त्यांचे ना खूप भरभराटीचे दिवस येऊन त्यांचा आहे ना असे शेकडो वर्धापन दिन होत, अशी माझी शुभेच्छा आहे त्यांना. धन्यवाद.
यानंतर जिल्हा परिषद शाळेचे.